भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करून माझे दोन शब्दाची मी सुरुवात करतो. आज संपूर्ण समुद्रपूर तालुक्यातील विविध गावातील आज आपण इथे आलेलो आहोत, त्यासाठी मी सर्वांचे स्वागत करतो. आज जे आपण युवक पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा घेतला आहे, ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी व राजूभाऊ तिवांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज हा कार्यकर्ता मेळावा घेतला आहे. विधानसभेची जी निवडणूक येत्या काही महिन्यावरच राहिलेली आहे, याच्या याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी जाता कशा पद्धतीनं आपण पोचता येते याचाही आपल्याला या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना याचा आपल्याला विचार करायला पाहिजे. आज.